नमस्कार मित्रांनो मित्रांनो शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या विविध शिक्षणक्रमांचे प्रवेश दिनांक एक जून दोन हजार चोवीसपासून ऑनलाईन पद्धतीने सुरू होत आहेत. उपलब्ध शिक्षणक्रमांच्या माहितीसाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा. या ठिकाणी आपल्याला कळून जाईल की यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे जे काही विविध शिक्षणक्रम आहेत, त्यापैकी कोणत्या शिक्षणक्रमावर या या ठिकाणी एक जूनपासून प्रवेश प्रक्रिया प्रक्रिया ही राबवण्यात येत आहे. तर बघा, या ठिकाणी मित्रांनो, सध्या P G degree level program आहे, याचं काही नोटिफिकेशन आलेलं नाही. परंतु डिग्री लेवल प्रोग्राममध्ये बी कॉम मराठी माध्यम, B Com English medium, B S C hospitality studies, B S C media graphics and animation. त्याचबरोबर डिप्लोमा लेवल प्रोग्राम्समध्ये या ठिकाणी शालेय व्यवस्थापन पदविका अभ्यासक्रम, Diploma in school management program, Diploma in interior design and de decoration, Diploma in electrician and domestic appliances maintenance, Diploma in fitter, Diploma in civil supervisor, Diploma in computer hardware maintenance and networking technologies, Windows two double zero eight server, Diploma in event management, advanced diploma in event management. त्याचबरोबर Diploma in hospitality studies, dip advanced diploma in hospitality studies, Diploma in fashion design, advanced diploma in fashion design, Diploma in interior design, advanced diploma in interior design, Diploma in fine art painting, Diploma in fabrication, Diploma in fire and safety engineering management, Diploma in automobile techniques इत्यादी डिप्लोमा कोर्सेसला देखील एक जूनपासून प्रवेश प्रक्रिया चालू होणार आहे. त्याचबरोबर जे काही सर्टिफिकेट कोर्सेस आहेत, या सर्टिफिकेट कोर्सेसमध्ये वाय सी एम यू अंतर्गत बालसंगोपन आणि रंजन शिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम, स्वयंसहायता प्रम समूह प्रमाणपत्र शिक्षणक्रम, आशययुक्त अध्यापन पद्धती प्रमाणपत्र शिक्षणक्रम, मूल्य शिक्षणाची मूलभूत तत्वे प्रमाणपत्र शिक्षणक्रम, घरकामगार कौशल्य विकास प्रमाणपत्र शिक्षणक्रम, Certificate in German language, Certificate in French language, Certificate in English language. त्याचबरोबर या ठिकाणी Certificate in beauty parlour management, Certificate in digital photography and Certificate in पटकथा लेखन इत्यादी प्रकारच्या अभ्यासक्रमाचं नोटिफिकेशन हे आलेलं आहे. राहिलेल्या अभ्यासक्रमाचं नोटिफिकेशन हे लवकरात लवकरच येईल. त्याकरता यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि संपूर्ण माहितीसाठी, अपडेट राहण्यासाठी सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.